नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण काबुली तूर, हरभरा, मूग, शेवगा आणि लिंबू बाजाराची माहिती घेणार आहोत. तुरीचे भाव दबावातच. बाजारातील तुरीची आवक कमी झाली. आवकेचा हंगाम सुरू होऊन तीन महिनेही झाले, तरीही देशातील उत्पादन कमीच आहे. त्यामुळे आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. तुरीचा भाव हमीभावापेक्षा कमीच आहे. वाढत्या आयातीचा तुरीच्या बाजारावर दबावही आहे. तुरीला सध्या बाजारात सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात तुरीच्या बाजारातील आवक आणखी कमी होणार आहे, पण आयातीचा दबाव कायम राहण्याची शक्यताही आहे. त्यामुळे तुरीच्या बाजारावरील दबाव कायम राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभरा दर टिकून. देशातील बाजारात हरभरा दर दबावातच आहे. हरभऱ्याला मागील काही आठवड्यांपासून चांगला उठाव आहे. लग्न समारंभामुळे हरभऱ्याला मागणी आहे. मात्र देशातील बाजारातील आवक आणि वाढत्या आयातीचा दबाव, त्यामुळे हरभऱ्याचे दर एकाच पातळीवर टिकून आहेत. हरभऱ्याला देशातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून पाच हजार तीनशे ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हरभऱ्याची देशातील बाजारातील आवक पुढील काळात कमी होणार आहे. मात्र ही आयात कायम राहील, त्यामुळे दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेवयाला उठाव. बाजारातील सध्या शेवग्याची आवक मर्यादित स्वरूपात होत आहे, तर शेवग्याला चांगला उठाव मिळत आहे. त्यामुळे शेवग्याचे भावही टिकून आहेत. राज्यातील बाजारात शेवगा आवक मागणीपेक्षा कमीच असल्याचे व्यापारी सांगतायत. त्यामुळे शेवगा प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात बाजारातील शेवगा आवक कमी होण्याचा अंदाज आहे. वादळी पावसाचा शेवगा पिकाला फटका बसत असल्याचे शेतकरी सांगत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम आवकेवर होऊ शकतो. त्यामुळे शेवगाचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज शेवगा व्यापारी व्यक्त करत आहेत. लिंबू दर नरमले. वादळी पावसामुळे बाजारातील लिंबाची आवक वाढलेली दिसत आहे, तर दुसरीकडे मागणीही काही प्रमाणात कमी झालेली दिसते. त्यामुळे दरावरही काहीसा दबाव असल्याचं दिसतोय. लिंबाचे भाव क्विंटल मागे दोन हजार रुपयांपर्यंत कमी झाल्याचे व्यापारी आणि शेतकरी सांगत आहे. सध्या लिंबू चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांनी विकले जात आहेत. वादळी पावसामुळे फळगळ झाल्यामुळे सध्या बाजारातील लिंबाची आवक वाढली आहे. यामुळे लिंबाचे भाव नरमलेत. लिंबाची आवक पुढील काळातही कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे लिंबाच्या दरात चढ उतारही कायम राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. मुगाचे दर दबावातच. मुगाला चालू हंगामात कमी भाव मिळत आहे. यंदा देशातील मुगाचे उत्पादन वाढण्याचा अंदाजही आहे. तसेच आयातही चांगली आहे. त्यामुळे मुगाच्या भावावर दबाव दिसून येतोय. चालू हंगामात मुगाने हमीभावाचाही टप्पा पार केला नाही. केंद्राने यंदा मुगाला प्रति क्विंटल आठ हजार सहाशे बावन्न रुपये हमीभाव जाहीर केला, तर बाजारात सध्या सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. बाजारातील आवकही पुढील काळात कमी होण्याचा अंदाज आहे. पण उन्हाळी मुगाची आवक पुढे असेल, त्यामुळे मुगाचे भाव पुढील काही आठवडे या पातळीच्या दरम्यानच दिसू शकतायत, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हे पॉडकास्ट लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.